नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुका जवळ आल्या की पाणी प्रश्नांची चर्चा सुरू होते. पाणी पाण्याचा प्रश्नावर कुणी कुणी काम केलेलं आहे, विद्यमान आमदार असतील, जुने आमदार असतील, याच्यावर श्रेयवादाची सुद्धा चर्चा सुरू होते, लढाई सुरू सुरू होते, त्याच्यानंतर त्यातून आरोप प्रत्यारोप केले जातात. जे पाणी पाणीचा जो पाण्याचा जो विषय आहे, जलसंपदाचा जो विषय आहे, त्यातलं खरं काय खोटं काय हे जर जाणून घ्यायचं असेल तर जुना इतिहास आपल्याला उकरला पाहिजे. इतिहास हा नेहमी खरं बोलत असतो, इतिहास इतिहास कधी खोटं सांगत नाही. राजकीय लोक खोटं बोलतील पण इतिहास कधी खोटं बोलत नाही, कारण ती वस्तुस्थिती असते, तो वस्तुस्थिती कुणीही बदलू शकत नाही. तर ही वस्तुस्थिती म्हणजे मान खटावच्या पाण्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी हा इतिहास कुणी लिहिलेला नाही, पण त्या ऐतिहासिक कालावधीपासून काम केलेले काही लोक आहेत, अतिशय असे मोजकी लोक आहेत. त्यापैकीच एक निवृत्त अधिकारी आहेत राजकुमार चव्हाण. मी त्यांना खास भेटायला आलेलो आहे. ते एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून, लक्षात घ्या प्रेक्षकांनो, एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून मान खटावच्या, विशेषतः खटावच्या पाणी प्रश्नामध्ये त्यांनी लक्ष घातलेलं आहे. त्यावेळचे नेतृत्व जे पाणी प्रश्नात काम करत होतं त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना पाणी प्रश्नातली खडानखडा माहिती आहे. त्यामुळे मी त्यांच्याशी आज राजकीय चरणा चर्चा करणार नाही, तर मी पाणी प्रश्नावर चर्चा करणार आहे. सर, लय भारीमध्ये आपलं स्वागत. हां, तर मला सांगा, हा पाणी प्रश्न कसा आहे, तुम्ही कसे जोडले गेला? एकोणीसशे पंच्याऐंशीला तुम्ही बोलला की एकोणीसशे पंच्या पंच्याऐंशी पासून मी काम करतो, तर तुम्ही शिक्षण क्षेत्रात मूळ काम करणारे आहात, पण पाणी प्रश्नाशी कसं जोडलं गेलं ते मला सांगा.
एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून मायणीबाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळेमध्ये मी शिक्षक म्हणून काम करत होतो.
बर
काम करत असतानाच एकोणीसशे पंच्याऐंशी पूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी पूर्वीपासूनच Bhausaheb Gudge खटाव तालुक्याच्या राजकारणामध्ये होतेच.
बर
पण एकोणीसशे पंच्याऐंशीला त्यांनी तालुक्याचं नेतृत्व करण्याची भूमिका घेतली आणि त्यावेळेला खरा ज्वलंत प्रश्न होता की धोमचं पाणी आणणे.
बर बर
म्हणजे यापूर्वीचे लोकप्रतिनिधी धोमचं पाणी तालुक्याला देणार, धोमचं पाणी तालुक्याला देणार आणि ते वर्धनगडला उचलणार, वर्धनगडवरनं नदीतनं पर आलं पाहिजे, अशा प्रकारच्या वल्गना त्यावेळेला म्हणजे कृष्णा खोऱ्यातल्या पाण्याच्या संदर्भातल्या या चर्चा असायच्या. एकोणीसशे पंच्याऐंशीला जेव्हा त्यांनी तालुक्याचं नेतृत्व करण्याचं ज्या वेळेला जे भूमिका घेतली त्यावेळेला त्यांना जे अधिकाऱ्यांशी जर चांगले संबंध जर ठेवले तर सुद्धा खूप चांगले सल्लेसुद्धा मिळतात. त्यात एक दररोजचे इनामदार म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते का चीफ इंजिनियर होते, भाऊसाहेब नेहमी त्या नाव घेत होते.
बर अच्छा, जलसंपदामध्ये होते.
हा जलसंपदा हां पाट हां पाटबंधाऱ्यामध्ये त्यावेळेला होते आणि सतत ते नाव घेत होते की त्या माणसांनी मला सल्ला दिला की त्यावेळेला सांगितलं की धोम कनेरच्या पा हां
त्यावेळी मला वाटतं पाटबंधारे बंधारे नाव असेल खात्यात. बर. म्हणजे एक एक मिनिट, हा जो काय मान खटावचा पाणी इतिहास आहे त्याच्यामध्ये इनामदार हे राजकीय लोक कधी नाव घेणार नाहीत, पण चव्हाण सरांनी नाव घेतलेलं आहे. आपण पाणी पित असताना त्या लोकांचीही आठवण केली पाहिजे. सर, नाव काय सांगितलं?
इनामदार साहेब म्हणून
ते पाटबंधारे खात्यामध्ये इंजिनियर होते, म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते की चीफ इंजिनियर होते ते त्यांना माहीत नाही, पण त्यांनीही योगदान दिले. सर, आता पुढं बोला. हां.
एक मग ही त्यांनी सांगितल्यानंतर त्यावेळेला धोमच्या पाण्याचा त्यांनी एक सल्ला दिला भाऊसाहेबांना की तुम्ही हे जे धोमचं पाण्याचं आणि किंवा कनेरच्या पाण्याचं वाटप हे पूर्ण झालेलं आहे, ते सांगली जिल्ह्याला देण्याच्या संदर्भात झालेलं आहे, ते पाणी या तालुक्याला मिळू शकत नाही.
अच्छा.
तर एकच पर्याय आहे की जो आता परळी खोऱ्यामध्ये उरमोडी नदीवर जो धरण होत आहे ते फक्त तीन टी एम सीचं आहे.
बर.
त्या तीन टी एम सीच्या ऐवजी त्याची क्षमता जवळजवळ नऊ टी एम सीपर्यंत वाढू शकेल, नऊ टी एम सी किंवा त्यापेक्षा सुद्धा अधिक वाढू शकेल. ते जर धरण जे तीन टी एम सीचं आहे त्याच्याऐवजी नऊ टी एम सीपर्यंत जर ते होण्याकरता जर आग्रही मागणी घेऊन जर तुम्ही आला तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश येईल. आणि तेव्हापासून उरमोडी धरण
कुठलं? उरमोडी धरण. तीन धरणाच्या ऐवजी, तीन टी एम सीच्या ऐवजी नऊ टी एम सी तुम्ही मागणी करा असं त्यांनी सल्ला दिला इनामदार साहेबांनी.
नऊ टी एम सीचं हां हा सल्ला दिला हां, तर त्या सल्ल्यानुसार त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली ती भूमिका घेऊन ते उतरले.
बर.
मग आता एकोणीसशे पंच्याऐंशी ते जवळजवळ नव्वदपर्यंत त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये जवळजवळ म्हणजे तिथल्या लोकांचा, स्थानिक लोकांचा विरोध होता. लोकप्रतिनिधींना सुद्धा त्यावेळचे श्रीमान छत्रपती अभयसिंह महाराज त्या satara विभागाचे परळी खोऱ्याचे नेतृत्व करत होते.
हो हो.
मग त्यांनासुद्धा त्या आपल्या लोकांची भूमिकासुद्धा त्यांना ऐकावी लागत होती.
बर.
लोकांचा प्रखर विरोध होता. पहिल्या त्यांच्या पंचवार्षिक योजनेमध्ये धोमची म्हणजे नकाशा तयार झाला, ह्या उरमोडीचा नकाशा तयार झाला आणि नकाशा तयार होऊन धोमच्या नावानं काही कार्यालय वडूज वगैरे तालुक्यात निर्माण झाली.
बर. हं.
एवढा निर्माण करण्याकरता पाच वर्ष लोकप्रतिनिधींना संघर्ष करायला लागला. आणि हा भाऊसाहेब गुदगेंना म्हणजे हे आम्ही जवळून म्हणजे पाहिलेलं आहे त्यांच्याबरोबर किंवा बैठकीत बसल्यानंतर त्यांच्या तोंडून किंवा इतर ज्येष्ठ लोकांच्या चर्चेतनं अशा प्रकारच्या बाबी आम्ही ऐकत होतो.
म्हणजे भाऊसाहेब गुदगेंनी. बर. म्हणजे त्यांचे पहिल्यांदा कार्यालय सुरू झाले. हां.
त्याच्यानंतरच्या दुसऱ्या टर्मच्या वेळेला सुद्धा म्हणजे खूप विरोधक त्यावेळेचे असणारे विरोधक नव्वदला सुरू झाली ना.
हं. दुसरी टर्म दुसरी टर्म किती साली होती? बर.
मग दुसऱ्या टर्मच्या वेळेला सुद्धा लोक विरोधक टीका करताना करत होते, उरमोडी नदीच नाही, कुठं अस्तित्वातच नाही. परंतु जाणती लोक होती, त्यांना मात्र यातल्या सगळ्या बारकावे अशा बारकावे माहीत होते आणि त्यांच्यावर त्यांचा विश्वास होता. आणि नव्वद नंतर खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली. उरमोडीच्या सर्वेक्षणाला, याला त्याचं बजेट एस्टिमेट या सर्व बाबी त्या ठिकाणी तयार झाल्या.
बर.
या दरम्यानच्या काळात या विभागाला कृष्णा खोऱ्याचं पाणी मिळावं म्हणून मग त्यावेळचे हिंदुराव नाईक निंबाळकर असतील त्यांनी पण मोर्चा आंदोलनं केली.
बर.
त्याच्यानंतर पाणी प्रश्नासाठी तुमच्या त्या मान तालुक्यातले कृष्णा पाणी संघर्ष समिती कापसे
हां. बर.
त्यांनी पण म्हणजे त्यांनी त्यांच्या ताकदीनुसार प्रत्येकजण अशा स्वतःच्या हां चळवळ कृष्णा खोऱ्याचं पाणी मिळालं पाहिजे याच्या दृष्टीनं चळवळी करत होते.
हां. म्हणजे त्यांनी चळवळ उभी केली होती.
आणि या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश येऊन उरमोडीचं बजेट हे त्याला सँक्शन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नाही नव्वदमध्ये पंच्याऐंशी नव्वद नव्वद ते पंच्याण्णव पंच्याण्णवमध्ये मुख्यमंत्री Sharad Pawar असताना त्यावेळेला त्याला मान्यता मिळाली, प्रशासकीय मान्यता मिळाली.
हां. काय बोलता? म्हणजे हे बजेट सँक्शन पहिल्यांदा शरद पवारांनी केलं.
शरद पवारांनी केलं.
मग आपण आपले हे तर काही लोक कार्यकर्ते उडान टप्पू विशेषतः ते तर शरद पवारांना खलनायक ठरवतात.
नाही, या योजने पाण्याचा तालुक्या खटाव तालुक्याच्या पाण्याच्या संदर्भात शरद पवारांनी काय काय केलं हे या याचा शेवट करताना मी सांगेन तुम्हाला.
सांगेन. बर बर.
हां, मग हे नंतर पंच्याण्णवला हे आल्यानंतर मग पण प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही, नंतर इलेक्शनच लागलं पंच्याण्णव नंतर.
हां.
मग शहाण्णव ते नव्याण्णवच्या या कालावधीमध्ये या म्हणजे पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या या कालावधीमध्ये युतीचं सरकार आलं आणि त्यावेळेला सलग या भागातनं फार अगदी वाळव्यापासून वाळवा असू द्यात किंवा हे खानापूरचा वांगे भिलवडीचा मतदारसंघ असू द्यात, खटाव, मान आणि फलटण हे सगळे अपक्ष अशा प्रकारचे निवडून आले.
बरोबर. बर.
त्यावेळेला एकमेव कृष्णा खोऱ्याचं पाणी हाच या निवडणुकीचा मुद्दा असायचा.
बर.
आणि त्यातनं आल्यानंतर
त्यावेळेस एक एक फोटोसुद्धा आता सतत व्हायरल होतोय की मुख्यमंत्री मनोहर जोशी, Dhondiram Waghmare कुठल्या तरी पाणी प्रकल्पाचं उद्घाटन करतात
हां हां आणि मग त्या युतीच्या काळामध्ये ह्या सगळ्या अपक्ष एकत्रित झाले. त्यावेळेला या अपक्षांचं नेतृत्व या सगळ्यात रामराजे साहेबांनी सुद्धा केलं आणि त्यांनी या सगळ्यांचे मोठ बांधल्यानंतर कृष्णा खोऱ्याची स्थापना ते एकमेव पाण्याच्या प्रश्नावर, कृष्णा खोऱ्यातल्या पाण्याच्या प्रश्नावर त्यावेळेला युती सरकारला पाठिंबा या अपक्ष आमदारांनी दिला आणि
केलं होतं. बरं. हां, मला ते आठवतंय सर, ब म्हणजे मी नुकतंच मला कळायला लागलं होतं की त्यावेळी युती सरकारला क आमदार कमी पडत होते, तर अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिला होता बाहेरून, आणि त्यावेळी धोंडीराम वाघमारेंचं बरंच महत्त्व वाढलं होतं आणि ते मह ते जे महत्त्व वाढलं धोंडीराम वाघमारेंचं ते त्यांनी ह्या पाणी प्रश्नासाठी वापर केला असावा असं मला वाटतंय.
हां पाठिंबा दिला होता. हां
तुम्हाला जास्त माहिती.
नाही मग तेच म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद या कालावधीत जे धरण सँक्शन झालं त्या दरम्यानच्या काळात Bhausaheb Gudge सुद्धा खटाव तालुक्याचे आमदार होते आणि मानचे Dhondiram Waghmare होते.
हो.
हे दोघंजणी एकत्रित मुख्यमंत्र्यांच्याकडे, शरद पवारांच्याकडे जात होते आणि वारंवार विषय दुसरा कोणता नाही.
सदाभाऊ. हां. हां. सदा त्यावेळी सदाशिव पोळ त्यांचा काय रोल?
नाही, पोळतात्यांचे सुद्धा त्यांना सपोर्टिंग होतच त्यावेळेला, म्हणजे पोळतात्या सुद्धा असतील होतेच त्यावेळेला.
बर.
म्हणजे ते ते तर खरं मानचे लोकप्रतिनिधी म्हणजे प्रतिनिधित्वच करत होते, हा झिजलेले होते आणि त्यामुळे त्यांचा सुद्धा सहभाग होताच.
हो, नाही फार झिजलेले आहेत ते मानसाठी.
पण मुख्यमंत्र्यांना भेटताना हे दोघं जेव्हा जात जातील त्यावेळेला नंतर नंतर तर Sharad Pawar साहेब म्हणायला लागले की हे दोघं जणी आले म्हणजे संताजी धनाजी आले, आणि संताजी धनाजी आले म्हणजे फक्त उरमाडी उरमडीच्या पाण्याकरताच आले.
काय बोलता? हां. अच्छा.
आता तो कोणत्या अर्थानं त्यांचा म्हणजे त्यांची धडपड तळमळ पाहून सुद्धा म्हणले असतील.
हां.
आणि संताजी घोरपडे मानचे आणि धनाजी जाधव संताजी धनाजी म्हणजे धनाजी मान खटावचे, अशा पण अर्थानं ते असेल भूमिका त्यावेळेचा.
मानच्या खटावचे, त्याचा अर्थ काढ.
पवार साहेब आले की हे दोघं जणी दिसले की उरमडीचं पाणी किंवा कृष्णा खोऱ्यातल्या पाणी या दुष्काळी तालुक्याला मिळायला पाहिजे, अशा प्रकारचे विचार किंवा अशा प्रकारची भूमिका ही त्यांची राहायची आणि त्या दृष्टीने मान्यता मिळाली. नंतर मनोहर जोशींच्या काळात युतीला पाठिंबा दिल्यानंतर कृष्णा खोऱ्याची स्थापना झाल्यानंतर मनोहर जोशींच्या हस्ते या खटाव कॅनलचं भूमिपूजन झालं.
हं.
त्यावेळेला सुद्धा लोक म्हणायला लागली आधी कळस मग पाया, या पद्धतीनं त्याचा उल्लेख करू लागले.
हं. बर. हो, म्हणजे कॅनॉल धरणाच्या अगोदर आणि कॅनॉल काढ.
अजून धरण धरण अस्तित्वात नाही आणि त्याच्या अगोदरच कॅनलला सुरुवात केली, पाणी कुठलं येते, हे क्रियाप्रतिक्रिया त्या त्यावेळच्या लोकांच्या वेगवेगळ्या राहतच होत्या. मग कॅनॉल हा संपूर्ण सुरू झाला या दोघांच्या काळात. भाऊसाहेब जोपर्यंत आमदार होते माझ्या माहितीनं तो कॅनॉलला सुरुवात झाल्यापासून हा बोंबाळ्यातनं तुमच्या मान तालुक्यातल्या नरवणेपर्यंतचा बोगदा हा त्यांच्या कारकिर्दीत कॅनॉलचा तयार झाला.
हं. म्हणजे Bhausaheb Gudge हे जरी खटावचं नेतृत्व करत असले तरी त्यांच्या प्रयत्नामुळे जो बोगदा किंवा तो कॅनॉल तो नरावणेपर्यंत गेला होता.
हा नर म्हणजे बोंबाळ्यातला कॅनॉल म्हणजे खोदायला सुरुवात होऊन नरवणेपर्यंत ती सुरुवात झालेली होती तिकडच्या पा म्हणजे जाण्याकरता, म्हणजे तो त्या बोगद्याला सुरुवात झाली.
झाली होती. बरोबर. हो.
मध्ये आधी थो छोटी छोटी कामं ही राहिलेली होती. आणि दरम्यानच्या काळात जेव्हा पंच्याण्णव ते दोन हजार चार त्यांच्या चौथ्या टर्मच्या वेळेला धरणाच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली, विरोध होत होता. आणि या काळात मात्र भाऊसाहेबांनी आणि Dhondiram Waghmare यांनी असतील, पोळतात्यांनी असतील किंवा या मान तालुक्यातल्या आणि खटाव तालुक्यातले जे राजकीयदृष्ट्या म्हणजे प्रगल्भ असणाऱ्या लोकांनी महाराजांना पण, अभयसिंह महाराजांना सुद्धा आपली भूमिका सांगितली, त्यांना सुद्धा ती भूमिका पटली.
प्रगल्भ असलेले.
पण त्यांच्या मतदारसंघातल्या मतदारांची भूमिका घेऊन हळूहळू त्या धरणाला होणारा विरोध हा तीव्र होणारा विरोध थांबत गेला. धरणाचा
अच्छा, म्हणजे त्यावेळी हाही एक वेगळा संघर्ष होता की तिथं जि आपल्याकडे जिथून पाणी आणायचं होतं, ज्या धरणातून आणायचं होतं, ते धरण बांधायचं होतं आणि ते धरण बांधण्यासाठी तिथल्या स्थानिक लोकांचा विरोध होता.
संघर्ष होता, स्थानिक लोकांचा खूप विरोध होता. काम चालू केलं की परत आठ दिवसात आणखीन परत बंद, परत महिना दोन महिने लागायचे, परत नंतर काम चालू केलं बंद.
बर.
मग हळूहळू लोकांना म्हणजे त्यांच्या पण समस्या होत्या, त्यांच्या समस्या आपल्या हा जमिनी जात होत्या, पुनर्वसनाच्या बाकीच्या समस्या होत्या, कुठं पुनर्वसन करायचं, त्यांची सुद्धा भूमिका हे समजून घेत घेत त्यावर मार्ग काढत काढत हे धरण पूर्ण झालं.
जमिनी त्यांच्या जात होत्या.
आणि मग उरमोडीपासून निघणारा कॅनॉल, त्याचा जो बोगदा आहे तो बोगदा बोगद्यातनं पाणी काढून कन्हेर कॅनॉलमध्ये सोडणार होतं. हे कन्हेर कॅनॉल ते वाठारपर्यंत त्या कन्हेर कॅनॉलमधनंच पाणी येणार होतं. या दरम्यानच्या काळात धरणाच्या बरोबरच म्हणजे जसं खटावला कॅनॉल सुरू झाला तसं वाठार या ठिकाणी सबस्टेशन उभा करण्याचं त्या पण कामाला सुरुवात झाली.
वाठार म्हणजे ते कोरेगावच्या तिकडं, ते लांब आहे तिकडे.
कोंबडवाडी या ठिकाणी, वाठार कोरेगावमधलं, कोरेगावमधलं हो, मग तिथनंच पाणी उचलले. ते पाणी पहिल्यांदा वाठारला काढलं, धनेर कन्हेरच्या कॅनॉलमधनं आलेलं पाणी वाठारच्या ठिकाणी त्या तलावात सा साठवलं.
हां.
तिथलं परत लिफ्टचं कामकाज सुरू झालं. त्याच्यानंतर कोंबडवाडीचं सुद्धा लिफ्टचं सुरू झालं.
बरं, कोंबडवाडी म्हणजे कुठल्या ठिकाणी?
म्हणजे जिथून पाणी उचललं खटाव तालुक्यात आलं, म्हणजे वाठारच्या पुढंच आहे ते कोंबडवाडी धरणाच्या पायथ्याला आहे, तिथलं पण लिफ्टचं इरिगेशनचं कामकाज सुरू झालं.
उचल. हो. हो. बर.
आणि दोन हजार चारला दोन मोटारीसुद्धा बसवल्या होत्या.
बर.
म्हणजे ज्या कोण म्हणतं सोळा आहेत का किती आहेत मोटारी त्या धरणाला बसणाऱ्या माहीत नाहीत, एका वेळेला आठ चालणार आहेत आणि त्याची विश्रांती देऊन नंतर आठ चालणार आहेत, अशा सोळा मोटारी त्या त्या ठिकाणी बसणार होत्या.
बर. मोटारी.
त्यापैकी दोन मोटारी त्यावेळेला बसवलेल्या होत्या. मनात आणलं असतं तर ते पाणीसुद्धा यांच्या कारकिर्दीत त्यावेळेलाच उचललं गेलं असतं, परंतु नंतरच्या काळात लगेच मोटारी बसून बाकीचं कामकाज होईपर्यंत इलेक्शन डिक्लेअर झालं आणि नंतरच्या काळात ते पाणी आलं.
हां. किती साली? हां.
म्हणजे दोन हजार चार नंतर ते पाणी आलं दोन हजार पाचमध्ये.
बरं. बरं.
मग त्यावेळेला संघर्ष करणाऱ्यामध्ये नंतरच्या काळामध्ये म्हणजे डॉक्टर येळगावकर असतील किंवा म्हणजे सगळ्यांनीच,
हो. येळगाव येळगावकरांचे प्रयत्न आपल्याला नाकारता येणार नाहीत. मला आठवतंय, मी पत्रकारितेत नुकतीच सुरुवात केली होती.
हां हम्म हम्म
मी आर एस एसच्या मुंबई तरुण भारत या वृत्तपत्रामध्ये होतो आणि येळगावकर त्या विधान भवनात जाताना ते आणि त्यांच्या जोडीला हे आपले जत मिरजचे आताचे आमदार काय मंत्री आहेत ते खाडे, हां, तर ते दोघं आंदोलन करायचे, ते काळे कपडे घालणं, इनोव्हेटिव्ह पद्धतीचे.
खाडे खाडे हम्म.
आणि लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स अशी जी मुंबईची मोठी वृत्तपत्र आहेत नामांकित, तिथं पहिल्या पानावर फोटो यायचे त्यांचे, आमच्याही पेपरमध्ये यायचे, आम्हाला नवल वाटायचं.
हम्म, हम्म.
म्हणजे हे खरं तर मी आत्ताच्या आमदारांना सांगतो की अहो तुमचा कधीतरी पहिल्या पानावर फोटो मुंबईच्या वृत्तपत्रांमध्ये आलाय का? येऊ शकत नाही, कारण त्या क्वालिटीचं तुमचं कामच नाही. तर आता पुढे बोला साहेब.
आणि त्याच्यानंतर मग पाणी नंतरच्या काळामध्ये ते प्रत्यक्ष ते बोगद्यातनं येणार कनेर कॅनलद्वारे पाणी राहिलंच, कनेरचंच पाणी उचललं गेलं सुरुवातीच्या काळामध्ये, ते येऊन या उरमोडीच्या कॅनलमध्ये आलं. मग दुष्काळासारख्या परिस्थितीमध्ये ह्याच्यामध्ये कुठं येरळवाडीला कुठं साठवण साठवण जे तलाव होते त्यामध्ये सोडून जरा पाण्याचा सुरुवात झाली.
हे म्हणजे पाणी आलं कधी पहिल्यांदा दोन हजार चार.
दोन हजार चार नंतर झालं पाणी, म्हणजे प्रत्यक्ष पाणी उचललं.
बर. हां. आणि हे त्यावेळी म्हणजे Bhausaheb Gudge
हां, नाही त्यावेळेला त्यांचं कारकीर्द संपलेले होते, येळगावकर होते त्यावेळेला.
इथं आमदार येळगावकर होते. बर. आणि त्या काळात पहिल्यांदा पाणी आलेलं आहे.
त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर मग ते पाणी येरळवाडी धरणापर्यंत आलं, उचललं गेलं, ये येरळवाडी धरणापर्यंत आलं.
बर.
आता नंतरच्या काळात मग हे पाणी हळूहळू येत असताना तुम्ही मगाशी म्हणाला की पवारसाहेबांनी काय शेती पाण्याकरता केलं, तर एक तर धरणाला मान्यता दिली, दुसरं हे जे तारळीचं आहे ते ज्या वेळेला खासदार झाले पवारसाहेब त्यावेळेला हा हां माढ्याचे माढा माढा मतदारसंघाचे खासदार झाले त्यावेळेला त्यांनी हे तारळीचे कॅनॉलचं म्हणजे उरमोडीचं कॅनॉल झाला, पण तारळीच्या लाभक्षेत्रातलं असणारे कॅनॉलचं कामकाजाची मंजुरी ते खासदार असताना त्यांच्या प्रयत्नानं झाली.
बर. हां. हां. माढा माढा मतदारसंघात त्यांनी लढवली होती आपल्या भागात. हं. हं. हं.
हे मला चांगल्या पद्धतीनं आठवतं आहे किंवा माहीत आहे, किंवा त्यावेळेच्या चर्चासुद्धा मी ऐकलेलं, त्यांच्याच प्रयत्नानं झालं.
बर. माहीत आहे. बर. हं. आणि मला वाटतं
त्याच्यानंतर दुसरं सांगतो की हा जो कॅनॉल आहे परळी खोऱ्यातनं येणारा उरमोडीचं पाणी कनेर कॅनॉलमध्ये येणारा, हा थोडासा शेतकऱ्यांच्या विरोधामुळे तो कॅनॉल राहिलेला होता आणि तो काही केल्या होत नव्हता.
हं. हं. हं.
मग त्यावेळेला साहेबांनी म्हणा म्हणजे पवार साहेबांनी किंवा त्यावेळच्या नेतृत्वांनी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंना विनंती केली आणि त्यांच्या प्रयत्नानंतर तो कॅनॉल पूर्ण झाला आणि मग उरमोडीचं खऱ्या अर्थानं पाणी येऊ लागलं.
अच्छा, म्हणजे शिवेंद्र राजे भोसले यांचंही ह्याच्यात योगदान आहे.
हां, त्या का ह्याच्यामध्ये त्या कॅनॉल करण्याकरता ह्याच्याकरता नंतरच्या काळात त्यांचं पण ते योगदान त्या ठिकाणी आलं आणि मग अशा पद्धतीनं उरमोडीचं पाणी आलं.
हं. योगदान आहे.
पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री झाल्यानंतर
एक्झॅक्टली मला त्या विषयाकडे यायचं होतं की पृथ्वीराज बाबांचंही मोठं श्रेय, पण आत आणि आत्ताचे जे लोकप्रतिनिधी आहेत जे म्हणतात की पृथ्वी मी आणलं पाणी, तर त्यांनी आणलं म्हणण्यापेक्षा पृथ्वीराज बाबांचा मोठा रोल आहे, त्यांचं ते नावही घेत नाहीत. म्हणजे हे ही जी चळवळ आहे ही खरं तर याच्याकडे पक्षविरहित, राजकारण विरहित या पाणी चळवळीकडे बघितलं पाहिजे. त्याच्याकडे आत्ताचे लोकप्रतिनिधी बघत नाहीत आणि पृथ्वीराज चव्हाण जे त्यांचेच नेते होते त्यांचं तर ते नावही घेत नाहीत. तर साहेब पृथ्वीराज चव्हाणांचंही कसं यश?
पृथ्वीराज बाबांच्या काळामध्ये सुद्धा पुन्हा आणखीन काही उरमोडीच्या मोटारी बसल्या आणि पुढं अशा पुढं पाणी सुरू झालं आणि नंतरच्या काळामध्ये मग उपकॅनॉल हे ते सुरू झाले.
हो, मला आठवतंय की हे लोकप्रतिनिधी कपडे काय पाण्यात घुसले होते, पाणी आलं म्हणून प्रसिद्धी करण्यासाठी.
हां, त्यावेळेला मी प्रशासकीय अधिकारी होतो. या एवढ्या इकडं तालुक्यामध्ये क्वचित येण्याचा प्रसंग येत होता, परंतु ह्यामध्ये खऱ्या अर्थाने योगदान झालं. आणि नंतर मग उरमोडीचे हे झाले.
हो.
साधे या तारळीचं म्हणजे पवार साहेबांच्या खासदारकीचा कालावधी संपल्यानंतर हे तारळीचं पाणी महिनेपर्यंत येण्याकरता त्या धोंडेवाडीच्या तिथे एक पूल होणं गरजेचं होतं आणि पळसगावच्या तिथलं एक पुलाच्या या दोघां दोन्ही दोन गोष्टीमुळे पाणी येत नव्हतं.
हं. हं.
तर हे पूल रिव्हाइज एस्टिमेट करता किती वर्ष प्रलंबित होते हे तेच सांगू शकतील.
हं. अच्छा. बर.
आणि नंतर रिव्हाइज एस्टिमेटला मान्यता मिळाल्यानंतर मग हे पाणी किमान मगाशी कचरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या त्या पाझर तलावापर्यंत येणारं पाणी अजून शेवटपर्यंत पाणी गेलेलंच नाही.
हो.
त्या उर्मा तारळीच्या कणाला शेवटपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही, पण जे गेलेलं आहे येते हे या पद्धतीनं ते जेव्हा कॅनल झाला त्यावेळेला तिथपर्यंत येऊ लागलं.
तर राजकुमार चव्हाण साहेबांनी हा पाण्याचा इतिहास सांगितलेला आहे. त्यां ते एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून पाणी चळवळीसोबत जोडले गेलेले आहेत. आणि आता जर कोणी म्हणत असेल की माझ्या पण माझ्यामुळं पाणी आलं आहे, तर हे खोटं आहे. तुमच्यामुळे आलं असेल, परंतु तुमच्यासारख्या अनेकांचं ह्याच्यामध्ये योगदान आहे. उलट तुम्ही जेवढं आपल्याला आपल्या मान खटावसाठी जेवढं पाणी राखून ठेवलेलं होतं, हे हक्काचं पाणी तुम्ही आणू शकलेलं नाही. हे आमदार जयकुमार गोरे यांचं फार मोठं य अपयश आहे आणि हे जनतेच्या लक्षातच येत नाही. म्हणजे जर हे पाणी सगळं आलं तर मान खटावमध्ये पाणी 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 होईल. तर हे पाणी पाणी करण्याची पा सगळ्या विहिरी वगैरे भरल्या जातील, परंतु केवळ जयकुमार गोरे यांचं दुर्लक्ष म्हणा, त्यांचा कच्चा अभ्यास म्हणा, ह्या पाण्यापेक्षा त्यांचं कंत्राट, वाळू अशा गोष्टींकडे जास्त लक्ष असल्यामुळे, त्यानंतर अधिकाऱ्यांना दमदाटी करणं, त्यांना धाकात ठेवलं, अशा गोष्टींना त्यांनी त्यांनी जास्त प्राधान्य दिलं. पाणी चळवळ जे अभ्यासक लोक आहेत त्यांच्यासोबत कधी संवाद साधला नाही. त्यांच्यासोबत जर संवाद साधला असता तर हे जे काय आपल्याकडे आलं असतं हे पाणी येऊ शकलेलं नाही. त्यामुळे मतदारांनो एक लक्षात घ्या, जयकुमार गोरे यांनी चमच्याभर पाणी आणलेलं आहे, पण ते स्वतःची टिमकी बादलीभर वाजवत आहेत. तर हे तुम्ही लक्षात घ्या. आणि या पाणी प्रश्नावर मी आणखी अनेक जे अभ्यासक आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करणार आहे. विशेषतः मी सगळ्यांना आवाहन करतो की जे कोणी पाणी अभ्यासक आहेत मान खटावच्या, त्या त्यांचे मला जर नावं कळाली तर त्या लोकांशी मी भेटेन, त्या अभ्यासकांशी भेटेन आणि पाणी चळवळीचा इतिहास आणखी खोलावर जाऊन मी सांगण्याचा प्रयत्न करेन. सरांनी Bhausaheb Gudge, Dhondiram Waghmare, सदाशिव पोळतात्या, अशा अनेक कापसे या लोकांची नावं सांगितली. महत्त्वाचं म्हणजे इनामदार, जे दररोजचे इनामदार आहेत त्यांनी त्यावेळी अतिशय चांगला सल्ला दिला होता. ते एक अधिकारी होते. त्या अधिकाऱ्यांनी गुदगे साहेबांना सल्ला दिला की उरमोडीचं धरण आहे ते तीन टी एम सीवरून नऊ टी एम सीची मागणी करा तुम्ही, तर आपल्याला मान खटावला पाणी येऊ शकेल. धोम धरणातनं आपल्याला पाणी येऊ शकणार नाही, धोम धरणाची मागणी सोडून द्या. त्यांनी सल्ला उरमोडीचा दिला आणि त्यासाठी भाऊसाहेब गुदगेंनी फार प्रयत्न केले. तिथं तिथल्या लोकांच्या जिथं ते धरण होणार होतं तिथल्या लोकंसुद्धा त्या धरणाला विरोध करत होते, कारण त्यांच्याही वेगळ्या समस्या होत्या. अशा सगळ्या गोष्टीतून अडथळ्यातून मा मात करत भाऊसाहेब गुदगेंनी ते धरण बांधण्यासाठी पुढाकार घेतला, कष्ट केले आणि सर्वात महत्त्वाचं की त्यांनी धरण बांधण्याच्या अगोदर कॅनल काढून ठेवलं. म्हणजे ज्यावेळी धरण पूर्ण होईल त्यावेळी पटकन पाणी इकडे येईल. तर ते जे कॅनल तयार झाले त्या कॅनलमधनं हे पाणी आलेलं आहे. जयकुमार गोरेंनी स्वतःचा ढोल वाजवताना ह्या जुन्या लोकांनी जे कष्ट उपसलेलं आहे त्यां अशी प्रतारणा करू नये. जे लोक हयात नाही आहेत त्यांचं नाव काढलं पाहिजे. तुम्ही राजकीय हेवे दावे बाजूला ठेवून कधीतरी त्यांचं नाव घेतलं पाहिजे. तुम्ही नाव घेत नाही, उलट तुम्ही तुम्ही अपयशी ठरलेलं आहे. या लोकांनी सगळा पाया, ज्यावेळी इमारत बांधली जाते मुंबईमध्ये, म्हणजे मला वाटतं Jaykumar Gore हे कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये आहेत, तर तुम्ही बघत असाल की आपल्याला फक्त वरची इमारतच दिसते डोळ्याने, परंतु त्याच्या खालचा जो पाया आहे, भली मोठी इमारत बांधताना खालचा पाया अतिशय मजबूत करावा लागतो. तो पाया मजबूत करून मग ती इमारत बांधली जाते. ते Bhausaheb Gudge, Dhondiram Waghmare, सदाशिव पोळतात्या, कापसे, त्याच्यानंतर इनामदार अशा अनेकांनी ते पाया मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. एवढंच नाही तर त्या पाया मजबूत करून त्यांनी दोन चार मजले वर बांधलेले होते, तर पुढचे पन्नास मजले बांधायचं तुमचं काम होतं, ते तुम्ही दोनच मजले त्याच्यावर बांधलेत. म्हणजे जर तुलना केली तर तुमचं जे स श्रेय आहे, जे आतापर्यंत जे काम केलं आहे त्यातलं श्रेय हे तुमचं चमच्याभरच आहे, पण तुमचा उदो उदो मात्र बादलीभर आहे. हे प्रेक्षकांनी लक्षात घ्यावं. धन्यवाद. हां बोला.
प्रत्येक लोकप्रतिनिधी या कामाचं मूल्यमापन करायचं म्हटलं तर कोणाच्या काळामध्ये किती या नऊ टी एम सी आलेलं पाण्यापैकी, म्हणजे आपल्या खटावच्या वाट्याला आलेलं तीन टी एम सी किंवा माणच्या तालुक्याला आलेले टी एम सी, यापैकी प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या काळामध्ये त्यापैकी किती कामकाज पुढं जाऊन किंवा पाण्याचा लाभक्षेत्र तालुक्याला मिळालं किंवा आपल्या मतदारसंघाला मिळालं, याचं पण एकदा अशा याच्या संदर्भातच खरं सांगितलं पाहिजे की कारण सुरुवातीच्या काळात त्या लोकांनी किती संघर्ष केला.
ऑडिट व्हायला पाहिजे. हो हो.
आम्ही जरी ते नकाशे घेऊन प्रचाराच्या वेळेला जात होतो त्यावेळेला सुद्धा लोक अंगावर येत होती, म्हणजे विरोधी असणारी सुद्धा, हे कुठलं पाणी आहे ते करत होते.
हो हो
पण तरीसुद्धा प्रगत
पण ते अंगावर येणाऱ्या लोकांना हे गुंड वगैरे यायचे का दम द्यायला?
नाही, त्या गुंड वगैरे नव्हते त्यावेळेला, असले नव्हते. हे हे आपले कामकाज करणारे कार्यकर्ते ऐकून घेत होते.
हो, आणि म्हणजे ऐकून घेतलं जायचं. मी आता मायणीच्या बाजारात फिरत होतो, माझ्या अंगावर लोक आले आताच्या लोकप्रतिनिधींचे.
हां,
असं त्यावेळी नव्हतं ना काय?
नाही त्यावेळेचे कार्यकर्ते हे आपले ईर्षेचे कार्यकर्ते होते, आपले राजकारणातले कार्यकर्ते होते. तर त्या पद्धतीनं हे केलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे आता उरमोडीच्या पाण्याचाच प्रश्न म्हणलं तर हे भाऊसाहेब असताना दोन मोटारी तर बसलेल्या होत्याच, त्याच्यानंतर बाबांच्या कारकिर्दीमध्ये किती बसल्या आणि आत्ता प्रत्यक्षात किती मोटारी बसल्यात आणि बस अजून कितीची गरज आहे याची माहिती मात्र नंतरच्या काळात मला काय मिळाली नाही.
मला एक दुरुस्त मला एक दुरु दुरुस्ती करा की असा दोन टी एम सी होतं की तीन टी एम सी की ते ते मला सांगा.
तीन टी एम सी होतं, म्हणजे खटावला तीन टी एम सी आणि मानला तीन टी एम सी आणि तीन टी एम सी मूळचं त्यांचं satara ला आहेच, असं नऊ टी एम सीचं पाण्याचं वाटप वाटप होतं.
बर, वाटप आहे. अच्छा, म्हणजे मानला तीन टी एम सी
म्हणजे तीन टी एम सीवर काहीतरी थोडं असणार आहे, तीन टी एम सीवर काहीतरी थोडंसं.
आणि तेवढंच मानलं आहे. मग ह्यांनी किती टी एम सी आणला?
ते आता ते एवढा नंतरच्या काळात आमचा पण हा म्हणजे ज्यांना मूल्य म्हणजे मूल्यमापन करताना प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या काळामध्ये किती येणं गरज म्हणजे काय कामाचं होतं ते तेवढं हे केलं पाहिजे.
ऑडिट केल्यानंतर लक्षात येईल. बर
नंतरच्या काळात सुद्धा आता साहेबांच्या बरोबर आता सहा वर्ष आम्ही प्रभाकर देशमुख साहेबांच्या बरोबर त्यांच्या सान्निध्यात आल्यानंतर नंतरच्या काळात टेंभूच्या काळात आलं, नंतर म्हणजे या अलीकडच्या काळामध्ये मायणीला आणि त्या तुमच्या महाबळेश्वर वाडी वगैरे किंवा त्या वरकुटेच्या भागामध्ये जे पिण्याच्या पाण्याकरता का होईना टेंभूचं पाणी गेलं किंवा हे सर्वेक्षणानंतर नवीन येणाऱ्या बाबी आहेत याच्यामध्ये सुद्धा ह्या प्र ह्या ह्या प्रगती झाल्या.
हं. बरं, हां,
तसं या जुन्या सुरू झालेल्या कामात यांनी किती केलं आणि आणलं. जे कटापूर सुद्धा काय त्यावेळेला भाऊसाहेबांच्या कारकिर्दीपासनं अगदी डॉक्टरांच्या कारकिर्दीपर्यंत त्या कामाला सुरुवातच झालेली होती.
बर
नंतर कित्येक वर्ष प्रशासकीय मान्यतेत ते अडकून होतं.
बर
मग त्यावेळचे या लोकांचे प्रयत्न किती होते हे होते हे सुद्धा लोकांच्या समोर जर आलं तर मग खऱ्या अर्थानं प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कामकाजाचं मूल्यमापन जनतेला सुद्धा करणं सोयीचं होईल.
होईल. धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.